नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN twenty four या न्यूज चॅनलमध्ये. आरोग्यमुक्त विधानसभा हा आमचा संकल्प, आमदार राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून पिंगळी येथे महाआरोग्य शिबिर संपन्न. परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून पिंगळी बाजार येथील गोकुळनाथ विद्यालयात महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात विविध आजारांची मोफत तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंबादास गरुड होते, तर आयोजक म्हणून अंगद गरुड आणि इतर मान्यवर मंचावर उपस्थित होते. या महाआरोग्य शिबिरात रक्तदाब, मधुमेह, डोळे, नाक, कान, घसा आणि बालरोग यासारख्या अनेक तपासण्या करण्यात आल्या. तसेच आवश्यक तेथे औषध गोळ्यांचे मोफत वाटपही झाले. पिंगळी गावासह परिसरातील अनेक खेड्यातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि लहान मुलांनी या शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले, परभणी विधानसभा आरोग्यमुक्त व्हावी यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या त्या दृष्टीने सर्व गावांमध्ये आरोग्य शिबिरे राबविली जात आहेत. जनतेच्या उत्तम आरोग्यासाठी आमचे हे पाऊल आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.